नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अपहरण करून 4 कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या सराईत गुन्हेगारास पुणे येथून गुंडा विरोधी पथकाने केले जेरबंद. दिनांक 28/2/2024 रोजी फिर्यादी रूपचंद रामचंद्र भागवत व त्यांचा भाऊ विष्णू भागवत यांना जुने CBS Nashik येथून आरोपित नामे राकेश सोनार व 5 अनोळखी इसम यांनी फिर्यादी रूपचंद भागवत व भाऊ विष्णू भागवत यांना बळजबरीने गाडीमध्ये डांबून 4 कोटी 10 लाख रुपये खंडणी उकळण्यासाठी अपहरण करून त्र्यंबकेश्वर, वाडीवरे, मुंबई रोड अशा वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊन खंडणी न दिल्यास जीवे मारण्याची धमकी देऊन मागितलेल्या रकमेतील 2 कोटी 10 लाख रुपयांची तात्काळ व्यवस्था करण्यासाठी फिर्यादी यांना सोडून फिर्यादी यांचा भाऊ विष्णू भागवत याचे अपहरण करून घेऊन गेले म्हणून सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे व गणेश भागवत हे Nashik रोड परिसरात गस्त करीत असताना त्यांना माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार राकेश सोनार हा गुन्हा घडल्यापासून मध्य प्रदेश व मुंबई, पुणे या भागात आपले अस्तित्व लपून फिरत असून सध्या तो पुणे परिसरात जुन्या गाड्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करतोय. गुंडाविरोधी पथकाने पिंपरी चिंचवड, पुणे येथील हिंजवडी परिसरात जाऊन जुन्या गाड्या खरेदी विक्री करणारे व जयहेज काम करणारे इसम यांच्याकडे चौकशी करून आरोपी राकेश सोनार हा सुसगाव हिंजवडी येथे भाडोत्री राहत असल्याची माहिती काढली असता सुरागाव येथील स्थानिक लोक व गुलबातमीदार यांच्याकडून भाडोत्री राहणारे इसमांनी माहिती घेऊन तांत्रिक व मानवी कौशल्य वापरून दिनांक 19/7/2024 रोजी श्री समर्थ कृपा बंगला, भगवती नगर, सुसगाव, हिंजवडी, पुणे येथून पाहिजे आरोपी राकेश आबालाल सोनार, वय वर्ष 31, राहणार पाटील चाळ, चुंचाळे शिवार, सातपूर, Nashik या शिताफीने ताब्यात घेऊन Nashik येथून आणून पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त Nashik शहर, प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, DK Pawar, Pradeep Thackeray, Ganesh Bhagwat, Akshay Gangurde, Pravin Chavan, Malang Gunjal, Rajesh Savkar, Sunil Adke, Nivrutti Mali, Suvarna Gaikwad, Manisha Kamble अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.